श्री स्वामी समर्थ. प्रकट दिन येत आहे. स्वामींची बघा वरदहस्त मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. तरी दोन शेडमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्हाला जो कलर आवडतोय, मार्बलमध्ये आहे. अगदी तुम्ही पंचामृतने सुद्धा अभिषेक घालू शकता. फक्त मूर्तीची काळजी घ्या. जी मूर्ती हवी त्यासाठी मेसेज करायचा आहे. ही वरदहस्त आहे स्वामींची आशीर्वाद मुद्रेमध्ये. त्याच्यामध्ये बघा, ही 7 इंचाची आहे. ह्याला खाली तुम्हाला पाट आणि बेससुद्धा सुंदर असं आपल्याकडे मिळेल. 7 इंचामध्ये सुद्धा बघा एक चार शेड आहेत. एक बघा, खूप सुंदर सुंदर कलर आहे. स्वामींची 7 इंच मूर्ती मार्बलमध्ये तुम्ही पंचामृतने अभिषेकसुद्धा करू शकता. आणि सुंदर अशा बघा ह्या स्वामींच्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये बघू शकता, अजून एक आहे, ती सुद्धा सुंदर आहे. तुम्ही बघू शकता, ही एक मूर्ती आहे आणि हे कलर वगैरे बघा, कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे बरं का स्वामींच्या मूर्तीचं. तर ज्यांना स्वामींच्या सुंदर सुंदरशा मूर्ती हव्या आहेत, त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा, मार्बलमध्ये 24 कॅरेट गोल्डच्या पॉलिशची सुद्धा मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे, सिल्वर पॉलिश मार्बलमध्ये. तर अशा स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना ज्यांना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे आणि प्रकट दिन निमित्त घरपोच हवी असेल तर तुम्हाला घरपोचसुद्धा मिळेल. लवकरात लवकर बुकिंग करा. तसंच तुम्ही स्वामी मूर्ती आर्टच्या शॉपला व्हिजिटसुद्धा करू शकता. धन्यवाद.